मागच्या सहा सात महिन्यापूर्वीपासून किंवा वर्षभरापासून संपूर्ण देशभर बार चारशो पार आणि एकोणीसशे पंचवीसच्या स्थापनेनंतर शंभर वर्ष संघाला होत आहे आणि संपूर्ण देशभर आम्ही हिंदू राष्ट्र बनवणार मनुस्मृती लावणार संविधान नष्ट करणार ह्या ज्या वल्गना गोष्टी चर्चा सुतर्क होत होते याच्यातून माझ्यासारखा कार्यकर्ता सुद्धा उद्विग्न होत होता परेशान होत होता वेळी आपण काय केलं पाहिजे कुठली विचारधारा कुठल्या शस्त्राच्या आधारे आपण लढू शकतो जर मनुस्मृती लागू झाली तर आम्ही काय केलं पाहिजे हा विचार करता करता पेरियार यांचे पुस्तकं माझ्या हाती लागले आणि पेरियारच्या विचारसरणीतून मला समजलं की आता रे रॅडिकल रे, आंबेड राईट जे ठोस कशास उत्तर देऊ शकतात किंवा विषमतेला नष्ट करण्यासाठी कुठल्या विचारात पावर आहे हे सुचल्यामुळं पेरियार रामास्वामी हे त्याच्यावरचं एक सडेतोड औषध मला सापडलं आणि यांचा विचार यांचा पुतळा जर आम्ही महाराष्ट्रात निर्माण करू शकलो तर ह्या प्रेरणास्त्रोत लोकांना देऊ शकतो असा विचार करून पिरियार रामास्वामी यांचा पुतळा मी महाराष्ट्र कॉलेज येथे उभारला आणि त्याचं उद्घाटन एक तारखेला करायचं कोण कोणी येत्या एक तारखेला रविवारी पिरियार ललेसिंग यांच्या जयंतीनिमित्त दुपारी साडे अकरा वाजता वाळूज परिसर या महाराष्ट्र कॉलेजच्या प्रांगणामध्ये या पुतळ्याचं उद्घाटन होणार आहे यासाठी तामिळनाडूची ज्या तामिळनाडू म्हणजे पेरियार यांची भूमी इथले पॅनथरचे खासदार तिरुमावलम तसेच स्वामी प्रसाद मोर्या जे उत्तर प्रदेशचे ज्यांचं मोठं काम या सामाजिक चळवळीमध्ये आहे त्यानंतर जे माजी मंत्री राहिलेले आहेत आदरणीय राजेंद्रपाल गौतम जे आता आंबेडकर मिशन चालवतात हे या उद्घाटन उद्घाटनासाठी येणार आहे त्यानंतर हैदराबाद विद्यापीठाचे एक स्कॉलर आहे गणेश्वर हे या ज्या ज्यांचं पेरियांवर काम आहे ते येणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की बिहारचे विरोधी पक्षनेता माजी उपमुख्यमंत्री तेजस्वी यादवसुद्धा या परिषदेशी येत आहेत आणि अशा अनेक संघटना आहेत मग ती बी एस पी असेल बामसेपचे लोक असतील आंबेडकेट मुवमेंट किंवा समितीचे जे जे लोक विचार करतात विचार चालवतात त्यांच्या संघटना व पक्ष काम करतात अशा सगळ्या लोकांना आपण निमंत्रित केलं पुरुषातून पुरोगामी महाराष्ट्रातून अतिशय महत्वाचा प्रश्न आपण विचारला की प्रवीण दादा गायकवाड जे संभाजी ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष ते येत आहेत श्रावणजी देवरे जे ओबीसीवर त्यांचं खूप चांगलं काम आहेत ते येत आहेत विद्रोही साहित्य चळवळ चालवणारे पार्थ पोळके येत आहेत तसंच ओ बी राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे आदरणीय ओबीसी संघाचे सेलचे अध्यक्ष राज राजापूरकर येत आहेत सगळं उचणावं पूर्ण पण यानंतर ती विचाराचे विचारा, त्यासाठी काही कार्यक्रम हो याचे जे विचाराचे कार्यक्रम कसे आणि कशी त्याची लवकरच मिटींग होऊन या समितीचे जे जे लोक पदाधिकारी आहेत लवकरच या जयंतीपासून किंवा लवकरच स्मृतिदिनापासून व्याख्यानमाला स्पर्धा किंवा राज्यस्तरीय व देशपातळीवर असे काय करता येईल या संदर्भात विचार चालू आहे आणि त्याची कृती आराखडा लवकरच घोषित करू